स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्यासोबत समाजवादी पार्टीचे अबू आझमी सर आपल्या सोबत आहेत आणि मालेगाव शहरामध्ये त्यांनी एक उमेदवारी जाहीर केली. तसं ते 12 उमेदवार त्यांचे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आघाडीमध्ये येणार आहेत. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, आपण या ठिकाणी आलात आणि महाराष्ट्रामध्ये आपण उमेदवार देणार, काय म्हणणार?
उम्मीदवार दिया ना, जो सबसे अच्छा उम्मीदवार जीतने वाला है, जिसका लड़ने का हक है, जिसके बाप ने मालेगांव के लिए बहुत कुछ किया, पूरे महाराष्ट्र में जिसका राजनीति का तूती बोलती थी, उन्हीं की बेटी को मैंने उम्मीदवार बनाया।
सर, धुळ्यामध्ये देखील आपण उमेदवार देणार आहात, सर त्यांचं नाव कळायला असेल.
अरे वो भी चारों तरफ से शोर हो रहा है, जागीरदार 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 आए मेरे पास और उन्होंने कहा कि मैं बहुत जमाने से दूसरी पार्टी में था, लेकिन उस पार्टी का वोट बैंक नहीं है। मैं किसी पार्टी को तोड़ता वोड़ता नहीं हूँ, तोड़ने वाले वही लोग हैं। हमारे पास जब कोई आता है आदमी और हम देखते हैं कि अच्छा आदमी चुन के आने वाला है, हमने उसको टिकट देने वाला किया, देंगे टिकट उसको।
आपल्यासोबत या ठिकाणी असलेले जे नेते होते, जुने काँग्रेसचे नेते आणि त्यांची मुलगी आपल्या जनता दलमध्ये जे उमेदवार होते त्यांची मुलगी देखील, त्यांना देखील उमेदवारी या ठिकाणी दिली.
जयंती दल, जनता दल।
आपण त्यांच्याशी काही थोडक्यात एक विचार. मॅडम, अबू आझमी सरांनी तुम्हाला उमेदवारी दिली, काय वाटतात, समाजवादी पार्टीची सायकल पुढे चालेल का?
हमारा मकसद हमारी पार्टी आगे रखना ये नहीं, हमारा मकसद ये है कि मालेगांव शहर की जो तरक्की रुकी है, डेवलपमेंट रुका है, 1999 के बाद से मालेगांव शहर में डेवलपमेंट खत्म हो गया है, उसको दोबारा करना। और मालेगांव शहर एक वाहिद शहर है जहाँ पे माइनॉरिटी मेजोरिटी।
महाराष्ट्रामध्ये समाजवादी पार्टीच्या माध्यमातून आम्ही 12 जागा लढवू व महायुतीमध्ये आम्ही एक घटक म्हणून काम करणार आहोत. या संदर्भात आज समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांनी मालेगावमध्ये पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. धुळ्यामध्ये ईशा जागीरदार व मालेगावमध्ये हिना हसीना हे देखील या ठिकाणी उमेदवारी करणार आहे. समाजवादी पार्टीच्या माध्यमातून त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना माहिती दिली.
तो धुलिया से जो ईसा जागीरदार जो राष्ट्रवादी में थे, वो अचानक आपके साइकिल की पा ये लेते हैं और कल उठ के अगर वो चुन के आए तो उनका क्या भरोसा, वापस वो ना राष्ट्रवादी में चले जाए, फिर आप क्या कहोगे इस बारे में?
ऐसा है कि जिसको जाना हो जाए, लेकिन मैं पहले चुना के लाऊंगा, बाद में देखूँ क्या होता है। बच्चा पैदा ही नहीं हो, नाम रख दूँ मैं पहले से, मैं पहले किसी पर शक क्यों करूँ, जब वक्त आएगा देखा जाएगा। लेकिन अभी जागीरदार इसलिए आए हैं कि उन्होंने सर्वे किया, उनको लगा कि समाजवादी पार्टी से चुन के आ सकता हूँ। और ऐसा सुनिए ना, अजित पवार साहब कौन सी पार्टी में थे पहले? चाचा के पास थे, अलग हो गए। एकनाथ शिंदे साहब कहाँ थे, उनसे अलग हो गए। तो ये कोई नई बात नहीं है।
ये मैं ही खाली अकेला आदमी हूँ जो जहाँ पैदा हुआ राजनीति में वहीं रहूँगा, मरूंगा वहीं।
समाजवादी पार्टीमध्ये इशादभाई जागीरदार यांचं स्वागत आहे. यावेळी मालेगावमध्ये रॅली करताना संपूर्ण मालेगाव शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. तसेच धुळे जिल्ह्यातील समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष हे देखील उपस्थित होते. मालेगाव तालुक्यातील देखील या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. निहाल अहमद यांची मुलगी यांनी अबू आझमी यांचा सत्कार केला व यांचा आभार देखील व्यक्त केले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS. जय हिंद, जय महाराष्ट्र.